नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताच्या बाजूला जे असणारे बांगलादेश, पाकिस्तान आणि चीन या भारताभोवताचा जो त्रिकोण आहे तो आता काही भारताला धोकादायक ठरायला सुरुवात झालेली आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानपासून बांगलादेश तोडला गेला, पूर्व पाकिस्तानचा बांगलादेश झाला. त्याला स्वतंत्र करण्यासाठी भारतीय सैनिकांनी बलिदान दिलं. भारताने अनेक करोडो अब्जावधी रुपये खर्च केले. जोपर्यंत शेख हसीना वाजेद पंतप्रधान होत्या तोपर्यंत भारताशी चांगले संबंध होते, पण ते लोक उलटले. पाकिस्तानला सुद्धा महात्मा गांधींच्या सांगण्यावरून मदत केली, पण ते लोक उलटले. चीन तर आपल्याच पहिल्यापासून शत्रूच आहे. आता चीन पाकिस्तानच्या जोडगोळीमध्ये बांगलादेशसुद्धा आता तिसरा देश सामील झालेला आहे. बांगलादेशामध्ये राजकीय ज्ञान नसलेला, देशाविषयी अजिबात प्रेम नसलेला मोहम्मद युनुस नावाचा माणूस सत्तेवर आहे. म्हणजे त्याला काही निवडून आलेला नाही, काही पंतप्रधान नाही, ॲडवायझर आहे, सल्लागार. पण तो पंतप्रधानासारखे सगळ्या सुख भोगतो, पंतप्रधानासारखे निर्णय घेतो. आता हा बांगलादेशाचे जे मोहम्मद युनुस आहे यांनी भारताची कुरापत काढायला प्रयत्न सुरू केलेला आहे. त्या माणसाला भारताबद्दल राग, भारत म्हणजे काय हिंदू देश म्हणून त्याला पहिल्यापासून राग आहे. त्यात शेख हसीना वाजेद यांनी भारतामध्ये शरणागती घेतल्यामुळे त्याला भारताबद्दल मग काय त्रास देता येईल. आता त्याचा जीव व्यवसाय, बांगलादेशच्या चहूबाजूनी भारताच्या सीमा आहेत. आपले एक राज्यसुद्धा त्या बांगलादेशपेक्षा मोठं आहे. ते लोक खायला मागे आहेत, उद्योगधंदे बंद झाले, सगळे बंद झाले, पण त्याला कुरापती काढायचं कारण त्याला ज्ञानच नाही काय की याचे परिणाम काय होते याच्याशी त्याला देणं घेणं काही नाही, नाही का. आता जेव्हा ऑपरेशन सिंदूर चालू होतं आपलं, म्हणजे आपलं पाकिस्तानबरोबर युद्ध छोटंसं चालू होतं, चकमक चालू होती, तेव्हा याने बांगलादेश, आपल्याकडे जसं बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे तसं Bangladesh guard of border guard of Bangladesh नावाची त्यांच्याकडे एक सिक्युरिटी फौज आहे की जी बॉर्डरवर लक्ष ठेवते. त्यांना आदेश दिला की तुम्ही भारताच्या ज्या चौक्या आहेत बॉर्डरवरच्या त्यांच्यावर हल्ला करा. मग त्यांच्या प्रमुखांनी सांगितलं आपण हल्ला केला ते आपल्यावर हल्ला करतील नाही, म्हणजे तुमच्या मागं आम्ही काय करू, सैन्याची तुकडी ठेवू, मग ते तुम्हाला संरक्षण देतील आणि मग आपण त्या भारताला जाम करायचं, त्यांचे त्रास द्यायचं.
आता याचं कारण काय, तर याच्या मागं फूस आहे ती चीनची, की तुम्ही पूर्व बाजूला भारताच्या पश्चिमेला पाकिस्तानबरोबर भारत गुंतलेला आहे, तर पूर्वेला पण जर त्याला त्रास सुरुवात झाली तर त्याचं लक्ष तिकडे चलबिचल होईल आणि पाकिस्तानवर जी लढाई चालू आहे त्याच्यामध्ये थोडंसं शीतलता येईल. अर्थात ही बुद्धी सगळी चीनची, स्वतःची त्या युनुसची काही अक्कल नाही. आता बांगलादेशचा निभाव भारतापुढे लागेल का याचा विचारसुद्धा त्यांनी केलेला नाही. आता ही बातमी त्यांनी परस्पर निर्णय घेतले, कोणाशी डिस्कस नाही, काय नाही काय. तो आणि त्यांनी नेमलेला तो N S A national security adviser तो सुद्धा जिहादीचा, जे अत्यंत जातीवादी हे दोघंजण आहेत. आणि ते दोघांनी निर्णय घेतला आणि दिले बांगलादेश बॉर्डर गार्ड ऑफ बांगलादेशला. पण ही बातमी काय झालं, बांगलादेशचे आर्मी प्रमुख जे आहेत वकार कमाल यांना समजली आणि त्यांनी ताबडतोब बॉर्डर गार्ड जे आहेत त्यांना सांगितलं की माझ्या आज्ञेशिवाय तुम्ही काही करायचं नाही. त्यांनी नौदल प्रमुख, विमानदल प्रमुख यांची मीटिंग घेतली आणि त्यांना समजून सांगितलं की हा मोहम्मद युनुस वेड्यासारखं काही निर्णय तर आपण भारतापुढं टिकू का? पाकिस्तानला त्यांनी पंचवीस मिनिटांमध्ये जमीनदोस्त करून टाकले. बांगलादेश काय चीज आहे? हा माणूस त्यांच्यावर हल्ले कारण तो बांगला भारताला तर कारणच मिळेल सरळ करायला बांगलादेशला. आणि मग त्यांनी मोहम्मद युनुसला फोन करून सांगितलं की असले काही कुठाने करू नका, आम्ही ऑर्डर ऐकणार नाही. ही बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे, ही सुद्धा माझ्या ताब्यातली संघटना आहे, तेव्हा माझ्या आज्ञेशिवाय काही होणार नाही आणि तुम्ही परस्पर जर आदेश द्यायला लागला तर मला तुमच्या बाबतीत विचार करावा लागेल. आता हे असं का घडतं याच्या मागचं कारण तुम्हाला समजून सांगतो की चीनला भारताची भीती वाटू लागलेली आहे. भारताचा व्यापार वाढायला लागला आहे, भारताची निर्यात वाढायला लागली, भारताची संरक्षण उपकरणं विकायला सुरुवात केली. ब्राह्मोस विकतोय भारत, विमानं विकतोय भारत, बंदुका विकतोय. <coughs> भारतामध्ये तयार होणारे अनेक शस्त्रास्त्र आता जवळजवळ तीस देशांमध्ये मागणी त्याची वाढलेली आहे. तर चीनचा वापर त्याच्यामुळे आपोआपच या क्षेत्रातला कमी झाला. पाकिस्तानबरोबर जी सिंध ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये पाकिस्तानकडे जी शस्त्रास्त्र होती ती सगळी चीनची होती. एअर डिफेन्स सिस्टीम फेल गेली, एकही भारतीय मिसाईल ते रोखू शकलं नाही.
त्याला कल्पनाच आली नाही. म्हणजे इतके ते त्यांचं एअर डिफेन्स सिस्टीम कुचकामी होती. त्यांच्या ज्या विमानं होती ती भारताने पाडली. अमेरिकेचं विमानसुद्धा जो होतं एफ सोळा अगदी गाजलेले, अमेरिकेला त्याचा भयंकर अभिमान, आमच्याकडचे विमान इतकं प्रगत विमान ते सुद्धा भारताने पाडलं. त्याच्यामुळं अमेरिकेची आबरू गेली, चीनची तर पूर्ण आबरू गेली. चीनला जे बाकीचे देश ऑर्डर देत होते की आम्हाला डिफेन्स सिस्टीम द्या, आम्हाला बंदुका, आम्हाला विमानं द्या, त्या सगळ्या ऑर्डरी लोकांनी कॅन्सल केल्या. त्याच्यामुळं चीन एकदम आपण असा चिडलेला आहे, बावचळलेला आहे. आता भारताचं कुरापत काढल्याशिवाय भारत अस्थिर होणार नाही, भारत अस्थिर झाला पाहिजे. मग त्यांनी काय केलं, पाकिस्तानला पण शास्त्र आम्ही देतो पन्नास टक्के किमतीत देतो, पाकिस्तानला फुकट काही देत नाही आहे, त्याचं कर्ज वाढवतं आहे. पन्नास टक्के सवलत कधी दिली जाते आपल्याकडं, कापड दुकानदार देतात की जुना माल बाहेर काढायचा असेल, काही डाग पडलेले आहेत, काही काय गेलेले आहेत नाही का, ते पन्नास टक्के किमतीमध्ये विकून टाकतात. सेल लावतात, सेल चालू पन्नास टक्के सेल. तसं चिनी नाही नाही पन्नास टक्के म्हणजे सेलमधला माल आहे. आता बा पाकिस्तानला दुसरं कोणी देतच नाही माल, त्याच्याकडे पैसेच नाही द्यायला. चीन उधार देतो आणि त्याच्या बदल्यात दुसरं काहीतरी प्रदेश बळकावून बसतो. पन्नास टक्के सवलत, सगळ्या सेलचा माल त्यांच्या गळ्यामध्ये तो टाकाऊ आहे, झोळखात पडलेला, तो सगळा पाकिस्तानला विकून टाकायचा. बांगलादेशला प्रॉमिस दिले की आम्ही तुम्हाला शस्त्रास्त्र देतो, तुम्हाला मदत करतो, तुमचं डॅम बांधून देतो, तुम्हाला रस्ते बांधून देतो, आम्हाला काय करा सिलिगुडीजवळचं विमानतळ द्या, म्हणजे भारताची कोरापत काढायला आम्ही मोकळे. आणि हा येडा मोहम्मद युनूस त्यालासुद्धा तयार झाला. आपल्याला प्रश्न कसा आहे, पाकिस्तान पश्चिमेला, पूर्वेला बांगलादेश आणि उत्तरेला चीन, अशा तीन ठिकाणी धोका तयार झालेला आहे. हे त्रिकोण जो आहे याला अमेरिकेचं सुद्धा सहाय्य आहे. तुम्हाला जे सगळ्यांना वाटतं ना भारताने मोदींनी अचानक युद्धबंदी का स्वीकारली, तर आपल्याला मोठ्या लढाईमध्ये गुंतवण्याचा चीनचा आणि अमेरिकेचा डाव होता. तुम्ही युक्रेन रशियाचं युद्ध पाहिलं असेल, युक्रेनचा जीव एवढासा आहे तर रशिया त्याच्या शंभर पट मोठा आहे. पण दोन वर्ष झाले युद्ध थांबत नाही. आता मधी पाय झालं तर रशियाच्या आतमध्ये चार हजार किलोमीटरवर त्यांनी त्यांची सगळी विमानं नष्ट केली. हे युक्रेनचं डोकं नाही का, युक्रेनची बुद्धी नाही, युक्रेनची मदत नाही, त्यांना हे युरोपियन राष्ट्रांना अमेरिका मदत देतं, त्यांचे युक्रेनच्या सैनिकांचे ड्रेस घालून ते लढतात. आपल्या बाबतीतसुद्धा असंच झालं असता हा धोका मोदींनी ओळखला आणि वेळेवर युद्ध थांबवलं. कारण आपण त्याच्यात चक्रव्यूहात अडकलो तर आपली जी प्रगती चालू आहे ती थांबली असते.
आपल्याकडं जे परराष्ट्र कंपन्या येऊन राहिल्यात त्या आल्या नसत्या की बाबा देशामध्ये युद्ध चालू नको. ऑपरेशन सिंदूरमध्ये हीच महत्त्वाची गोष्ट आपल्याला आहे की आपण चीनच्या सगळ्या सामुग्री किती फालतू हे जगाला दाखवून दिलं. अमेरिकेचे एफ सोळा विमानं किती फालतू हे दाखवून दिलं. महत्त्वाचं आणखी एक गोष्ट तुम्हाला समजून सांगायची की नूर खान म्हणून त्यांचा जो एअरबेस आहे, विमानतळाचं नाव आहे, तिथं फक्त लष्करी विमानच उतरतात जातात. त्याच्याजवळच एक किनारा नावाचा डोंगर आहे आणि त्या डोंगरामध्ये त्यांनी अणुबॉम्ब ठेवलेले होते. पण आता उघडकीला आलेलं आहे की पाकिस्तानजवळ त्यांनी निर्माण केलेले अणुबॉम्ब नव्हतेच. हे अणुबॉम्ब जे होते हे अमेरिकेने आणून ठेवलेले होते. की वेळ प्रसंग पडला, कधी युद्ध झालं तर तिथून चीनवर हल्ला करता आला पाहिजे, रशियावर हल्ला करता आला पाहिजे. भारताने नेमका त्याच्यावरच आपला ब्रह्मोस सोडल्यामुळं ती सगळी अणुबॉम्ब जागेवर जमिनीमध्ये नष्ट झाली. चार दिवस त्यांच्याकडं साडेसहा रिश्टरचा भूकंप होत होता, म्हणजे रोज ते अणुबॉम्ब फुटत होते आणि <clears throat> जमिनीला हादरे बसत होते. त्याच्यामुळं अमेरिकासुद्धा बावचळून गेलेली आहे की जर भारताचं ब्रह्मोस एवढं पॉवरफुल असेल तर वेळ पडली तर आपल्याला कायच करावं लागेल. तर आपण भारताला इतर मार्गाने त्रास देणं, पाकिस्तानचा ढेपाळला आहे मग बांगलादेशाला उचकवायचं, पाक अफगाणिस्तानला आपल्या पंखाकरता अफगाणिस्तानामध्ये चीनने प्रयत्न चालू केलेत नाही का. आता अफगाणिस्तानला आपण भरपूर मदत केली, पण चीनने त्यांना सांगितलं आम्ही तुम्हाला हे करून देतो, ते त्यांच्या मागे जायला सुरुवात झाली. ही सगळे देश जे आहेत ते असेच आहेत, त्यांच्यावर किती उपकार केले तरी ते कृतघ्नच होत. त्याच्यामुळं आपल्याला काळजी घेणं भाग आहे. त्याच्यामुळं आपण भारतीयांनी काय करायचं, आपल्याकडं जर कोणी घुसेखोर दिसत असतील, रोहिंग्या, बांगलादेशी, पाकिस्तानी, त्याची माहिती सरकारला द्यायची आहे. परदेशी माल वापरायचाच नाही. तुम्हाला परदेशी माल कोणता याचा तुम्हाला यूट्यूबला माहिती मिळते, गुगलला माहिती मिळते. त्याच्यामुळे शक्यतो परदेशी माल वापरायचा नाही. आणि भारताशी जे सरकार आहे, कोणतेही सरकार असो, मी काय मोदींचं सरकार असं म्हणतो, जे सरकार येईल त्याच्या मागं आपण ठामपणे उभं राहायचं आहे. हीच आपली देशनिष्ठा आहे. रामकृष्ण.